मी भाऊसाहेब शिंदे, सामाजिक कार्यकर्ता आहे. आज एका महत्त्वाच्या विषयावर आपण या ठिकाणी बोलणार आहे. राज्यामध्ये रामोशी, बेरड आणि बेडर हा जो समाज आहे, 80 लाखाच्या वर हा समाज आहे आणि ह्या समाजाला राजकीय, शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या सरकारनं दुर्लक्षित केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमचे जे मतदान आहे, निर्णायक मतदान आहे राज्यामध्ये. आम्ही एखादं सरकार आणू शकतो, एखादं सरकार पाडू शकतो, एवढी ताकद आमची राज्यामध्ये आहे. परंतु राज्याच्या अनेक राजकीय नेत्यांनी केवळ आमचा फायदा घेतला आहे. कुठं दंगली घडवण्यासाठी, कुठं तोडफोडसाठी आमचा वापर केलेला आहे, गुन्हेगाराचा शिक्का आमच्यावर लावलेला आहे. म्हणून मी स्वतः एक निर्णय घेतला की जेवढ्या रामोशी राज्यामध्ये संघटना आहेत वेगवेगळ्या, सगळ्या संघटना आजच्या घडीला एक झालेल्या आहेत. आणि माझे प्रामुख्याने केंद्रासह राज्याकडे चार प्रमुख मागण्या आहेत की राज्यामध्ये 80 लाख समाज असताना देखील माझ्या समाजाला विधान परिषदेवर संधी दिली गेली पाहिजे. या मागणीसाठी मी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जिल्हा प्रशासन यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना मी माझ्या मागण्यासाठी 15 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. मी त्यांना विनंती केली आहे की 80 लाख एवढा समाज असताना त्यापेक्षा जास्त माझ्या समाजातील एका व्यक्तीला विधान परिषदेवर संधी दिली पाहिजे. आपण जर पाहताल, राज्यातल्या सगळ्या समाजातील अनेक वेगवेगळे समाज आहेत, त्यामधील एका एका व्यक्तीला विधान परिषदेवर संधी दिली. मग रामोशी समाजालाच का दिली नाही? आम्ही बेडात आहोत, धाडशी आहोत, मग आमचा केवळ मतदानासाठी का वापर करताय? म्हणून माझी पहिली मागणी आहे की राज्यातील रामोशी बेडर समाजाची जर लोकसंख्या 80 लाखापेक्षा जास्त आहे, तर त्या समाजाला राज्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी राज्यपाल नियुक्त असेल किंवा कुठल्याही कोट्यातून विधान परिषदेवर संधी दिली पाहिजे. माझी दुसरी मागणी आहे, राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ रामोशी समाजाच्या विकासासाठी, रामोशी समाजाला मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी राज्य शासनानं त्याची घोषणा केली. राजे उमाजी नाईकांचं आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली, परंतु त्या महामंडळाचा अध्यक्ष आजपर्यंत रामोशी समाजाचा नाही. त्या महामंडळाचा अध्यक्ष अतुल सावे आहेत, मंत्री. मग जर माझ्या समाजाच्या आर्थिक विकासासाठी, शैक्षणिक विकासासाठी, धोरणासाठी जर तुम्ही महामंडळ स्थापन केलं असेल, तर त्या समाजाचा व्यक्ती त्या ठिकाणी अध्यक्ष असला पाहिजे. म्हणून माझी दुसरी मागणी राज्य सरकारकडे आहे की राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचा अध्यक्ष हा रामोशी बेरड बेडर समाजाचा असला पाहिजे. त्यानंतर माझी तिसरी मागणी अत्यंत महत्त्वाची आहे.
राजे उमाजी नाईक यांनी इंग्रजांविरुद्ध लढा देऊन त्या काळाचं इंग्रजांचं सरकार नास्तनाबूत केलं. त्या राजांचा इतिहास या ठिकाणी जिवंत असला पाहिजे. म्हणून मी राज्य शासनाला मनापासून आणि केंद्र सरकारला मनापासून विनंती करतो की आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती आपण साजरे करतात. जर उमाजी नाईक आद्य क्रांतीवीर आहे तर त्यांची ही जयंती 7 सप्टेंबरची दिल्ली येथील संसद भवनामध्ये केंद्र सरकारने साजरी केली पाहिजे. त्यानंतर माझी चौथी मागणी आहे आरक्षणासंदर्भात. रामोशी बेडर आणि बेरड कर्नाटकमध्ये अनुसूचितमध्ये आहे, केंद्रामध्ये ओबीसी मध्ये आहे. जर रामोशी बेडर आणि बेरड ही जर एकच जात आहे तर या ठिकाणी त्यामध्ये अनुसूचितमध्ये कर्नाटकमध्ये का आणि आपल्या राज्यामध्ये ओबीसीमध्ये का, हा फरक या ठिकाणी आहे. त्याबाबत देखील राज्य शासनानं गांभीर्याने घेतलं पाहिजे. म्हणून मी माझ्या चार प्रामुख्याने मागण्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना मी ईमेल केलेला आहे. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अतुल सावे, अजितदादा पवार असतील, विरोधी पक्षनेते असतील, अंबादास दानवे असतील, विधान परिषदचे विधानसभेचे विजय वडेट्टीवार असतील, या सगळ्यांशी मी समोर जाऊन भेटलेलो आहे. याबाबत सगळ्यांची चर्चा केलेली, यांना सविस्तर मी निवेदन दिलेलं आहे. जिल्हा अधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्याशी भेट घेतलेला आहे. तालुक्याच्या प्रशासनामध्ये तहसीलदार असतील, प्रांत मॅडम असेल, PI अधिकारी साहेब असेल, या सगळ्यांशी मी भेटलेलो आहे, निवेदन मी दिलेलं आहे. आणि राज्य शासनाला माझी विनंती आहे, आपण तात्काळ आमच्या रामोशी समाजाला न्याय दिला पाहिजे. मी ह्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता ज्या ठिकाणी माझ्या राजांचा जन्म झाला आहे, भिवडी या गावामध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक स्मारक ह्या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहे. आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरामधून माझे रामोशी बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. विशेष 7 तारखेला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती भिवडी या ठिकाणी पार पडत असते दरवर्षीप्रमाणे. दरवर्षी राज्यातील अनेक नेते मंडळी, राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी आले होते. त्यांनी अनेक आश्वासन दिले, परंतु आश्वासन त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसने पाळलं नाही. आणि माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना, तुम्ही ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्यावर तात्काळ निर्णय घ्या. आमचा समाज धाडसी आहे, इमानदार आहे. तसाच आमचा समाज जर शेवटी जातीवर उतरला तर या ठिकाणी उद्रेक होऊ शकतो. म्हणून मी शांततेच्या मार्गानं 5 तारखेला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकापाशी आमरण उपोषणाला बसणार आहे आणि 7 तारखेला राज्यातील लाखो समाज त्या ठिकाणी येणार आहे. जर मंत्री महोदयांना माझी विनंती आहे आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून, जर आपण त्या ठिकाणी राज्यांना मानवंदना देण्यासाठी येणार असाल तर आमच्या मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका तुमची असली पाहिजे, तर त्या ठिकाणी या, अन्यथा त्या ठिकाणी येणारा राज्यातील समाज मनामध्ये राग घेऊन आहे की आमच्या समाजावर जो अन्याय केलेला आहे अनेक पक्षांनी आपण, तर त्याचा उद्रेक होऊ शकतो आणि त्या ठिकाणं एक राज्यामध्ये चुकीचा संदेश जाईल, कदाचित तुमचं सरकार पण जाऊ शकतं, पुढं काय होईल याची मला कल्पना नाही. परंतु माझी विनंती आहे, रामोशी समाज शांतते मार्गाने उपोषण करतोय, त्याचा उद्रेक होऊ नये ही आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि 5 तारखेला मी उपोषण करतोय, हजारो त्या ठिकाणी राज्यातील समाज बांधव येणार आहे. 6 तारखेला हजारो समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि विशेष म्हणजे 7 तारखेला राज्यातील जेवढ्या संघटना आहेत, आमच्या अनेक संघटना होत्या, अनेक वेगवेगळे त्या संघटनेचे अध्यक्ष होते, परंतु आमच्या बैठका झालेल्या आहेत, आमच्या सगळ्या संघटना आता एक झालेल्या आहेत आणि सगळ्या संघटनेने निर्णय घेतलेला आहे की या जयंतीला राज्यातल्या कुठल्याच मंत्र्याला बोलवायचं नाही. विशेष राज्यमंत्री नव्हे तर कुठल्याच राजकीय नेत्याला त्या ठिकाणी निमंत्रण द्यायचं नाही. त्या ठिकाणी तालुक्याचे आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, राज्यांना मानवंदना करायला येऊ शकतात, पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा कुठला मंत्री या ठिकाणी आम्ही स्वतः समाजानं या वेळेला जयंतीसाठी बोलवलेला नाही. म्हणून मला असं वाटतंय कदाचित या ठिकाणी कुठलाच मंत्री या ठिकाणी येणार नाही आणि मंत्री जर आला तर त्यांनी त्या मागण्यांबाबत सकारात्मक असलं पाहिजे, ही माझी या ठिकाणी भूमिका आहे. माझ्यासह माझ्यासारख्या समाज बांधवांची ही भूमिका आहे. आणि शेवट एक सांगतो, 7 तारखेला त्या ठिकाणी उमाजी नायकांच्या स्मारकापासून आम्ही पुढील दिशा की काय करायचं त्याच्यावर सगळा समाज एकत्र येऊन लाखोचा समाज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि 7 तारखेला आमची निर्णायक भूमिका असेल, त्याबद्दल सरकारने आमच्या समाजाच्या पत्रकारांसह राज्याला माहीत आहे, देवेंद्र फडणवीस म्हणजे फसवणारा व्यक्ती म्हणून त्या व्यक्तीची प्रतिमा झालेली आहे माझ्या माहितीनुसार. मराठा समाजाच्या बाबतीतही तीच आहे. प्रत्येक समाजाला त्यांनी वेगवेगळे आश्वासन दिलेत केवळ राजकीय फायद्यासाठी, परंतु ते आश्वासन पूर्ण करताना देवेंद्र फडणवीस दिसत नाही. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये असतील अनेक आश्वासन प्रत्येक भागामध्ये, आता ते म्हणजे उदाहरण इथं सांगण्याची आवश्यकता नाही, पण फडणवीस साहेब केवळ त्या ठिकाणी गर्दी पाहतात, घोषणाचा पाऊस पाडतात आणि निघून जातात, त्यानंतर ते पुन्हा येत नाहीत. फडणवीस या ठिकाणी एकदाच आले, परत माझ्या माहितीनुसार कुठल्या जयंतीला आले नाही आणि ह्या जयंतीला देखील कुठलाच मंत्री येणार नाही. स्वतः देवेंद्र फडणवीसांनी तसे आदेश दिलेले आहेत की उमाजी नायकांच्या जयंतीला गोपीचंद पडळकर साधा आमदार आहे तो देखील इथे येणार नाही. मी आज सांगतो, रेकॉर्ड करा, कारण फडणवीसांनीच सांगितलं आहे तिथं गेल्यानंतर रामोशी समाजाचं निवेदन आलंय, त्या ठिकाणी आपल्याला रोषाला सामोरं जावं लागेल आणि रोषाला सामोरं जात असताना कदाचित काही चुकीचा मेसेज राज्यामध्ये जाऊ नये एखाद्या मॅसेजनं सरकार जाऊ शकतं.